राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाच्या वतीने दिल्ली येथील जंतर मंतर येथे EVM हटाओ, बॅलेट पेपर लाओ या मागणीसाठी धरणे आंदोलन करणारे ॲडव्होकेट भानुप्रताप सिंह यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला असून आज रोजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
मी प्राध्यापक देविदास इंगळे, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान. आज आम्ही 6 जानेवारी सुप्रीम कोर्टाचे वकील ॲडव्होकेट भानुप्रताप सिंह यांनी जंतर मंतरवरती एक दिवसीय धरणे आणि आंदोलने सुरू केलेली आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही कलेक्टर साहेबाकडे, जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे निवेदन देऊन त्यांना पाठिंबा दर्शविलेला आहे. यासाठी उपस्थित माननीय CL Kadam sir, माननीय दत्ताजी तुमवाड sir, PN Kotewar sir, Malharraoji Totre sir, माननीय ND Rode sir, Dnyaneshwarji Domple sir आदी मान्यवर उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांसाठी आणि EVM हटाओ, बॅलेट पेपर लाव यासाठी EVMच्या विरोधात ज्यांनी म्हणजे भानुप्रताप सिंह यांनी दिल्लीला केलेल्या निवेदनाला आम्ही संपूर्णतः जिल्ह्यातून पाठिंबा देत आहोत.